राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. 20 सप्टेंबरपासून राज्यामध्ये आचारसंहिता लागू होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये निवडणुका लागण्याची सुद्धा शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुद्धा रंगती आहे. कुणाला किती जागा मिळणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
लोकसभा निवडणुकांनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला 17 तर मविआ आघाडीला 30 जागा मिळाल्यात. आता विधानसभा निवडणुकीत कसर भरून काढण्यासाठी दोन्ही बाजूच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची तयारी सुरू झाली आहे. राज्यात ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकांसाठी मतदान होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. 20 ऑगस्ट 2024 रोजी मतदार यादी प्रसिद्ध होणार. राज्यात 20 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मतदानाची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यात एकाच टप्प्यात मतदान होण्याची देखील शक्यता आता वर्तवली जाते आहे. 2019 साली 21 ऑक्टोबरला मतदान तर 24 ऑक्टोबरला निकाल लागला होता.
येत्या आठवड्यात महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात मांडण्यात येणाऱ्या अनेक लोकाभिमुख योजनांची अंमलबजावणी आणि खऱ्या अर्थानं या अधिवेशनामध्ये अनेक लोकाभिमुख योजनांची घोषणा महायुतीकडून केली जाण्याची शक्यता आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबतही चर्चा आणि काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभा निवडणुकीच्या आधी होणाऱ्या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे निर्णय होणार आहेत, त्यामुळे अधिवेशनातून नेमकं राज्याला काय मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
लोकसभा निवडणुकांत झालेल्या चुकाचा फटका सहन करावा लागल्याचं महायुतीचे नेते मान्य करतायत. जुनी पेन्शन योजना, जागा वाटपात झालेले घोळ हे मुद्दे यावेळी लवकर सोडवले जातील असं देखील सांगण्यात येते. महायुतीला कुणाला किती जागा मिळणार याची देखील उत्सुकता वाढलेली आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा एक फॉर्म्युला सध्या चर्चेला जातोय. यामध्ये भाजपला 155 जागा, शिंदेंच्या शिवसेनेला 65 जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 55 जागा मिळण्याची शक्यता आहे. हे जागा वाटप होईल अशी शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिंदेंच्या शिवसेने इतक्याच जागा मिळाव्यात तसंच 80 ते 90 जागा मिळाव्यात असा आग्रही सूर देखील व्यक्त होतोय.
आज आपण लोकसभेची निवडणूक बघितली. आज सगळ्यांनी एक जात, आता मतात जे काय मी त्याच्यात जात नाही, त्यामुळे खोटं पसरवून पण खोटं बोला, रेटून बोला, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये यशस्वी ते झाले. आज निवडणुका लढवल्या, 15 जागा, त्यातल्या 3-4 जागा बदला बदली. कुठे गेला यमन? यमन पहिला डिक्लेअर झाला, नंतर दुसरं नाव आलं, मग परत ते आला. लोकांमध्ये थोडे संभ्रम खूप मोठ्या प्रमाणावर झाला. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या.
योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे, मग 50च गेले, त्याच्यात काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
एकूणच जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महायुतीत नवा वाद निर्माण होण्याची शक्यता दिसतीये. विधानसभेच्या जागा वाटपात भाजपला छोट्या मित्रपक्षांसाठी देखील जागा सोडाव्या लागणार आहेत. येत्या काळात होणाऱ्या विधान परिषद निवडणुका भाजपा आणि महायुती गांभीर्यानं घेताना दिसतीये. भाजपच्या कोअर कमिटीच्या बैठकीत आगामी निवडणुकांसाठी राज्यातील भाजपा नेत्यांना काही सूचना केल्याचं सांगण्यात येत आहे. दिल्ली कोअर कमिटीतील सूचनांवर बैठकीत चर्चा झाल्याची शक्यता आहे. विधान परिषदेसाठी नावं निश्चित करताना त्यांचा भविष्यात विधानसभेसाठी फायदा व्हावा याचा विचार करावा अशी देखील सूचना देण्यात आली आहे. रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडेंनी मराठवाड्यात प्रवास सुरू करावा. गिरीश महाजनांनी ओबीसी आंदोलनासह उत्तर महाराष्ट्रात लक्ष द्यावं. विधान परिषदेच्या उमेदवारांच्या नावांवर सहमतीनं निर्णय व्हावा. स्थानिक विषयांकडे दुर्लक्ष करता कामा नये. साधक बाधक चर्चा. लोकसभा निवडणुकीत भाजपला 9 तर महायुतीला 17 जागांवर समाधान मानावं लागलं. विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी प्रयत्न होणार आहे. तर दुसरीकडे मविआत देखील जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. लोकसभेत 30 जागा मिळवल्यानं आत्मविश्वास वाढलेल्या मविआला भाजपा आणि महायुती कसं रोखणार हे येत्या काळात विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीत पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.